चंद्रपूरमध्ये भाजपच्या प्रचार सभांमध्ये गोंधळ घालून व्यत्यय आणणाऱ्या बंडखोर उमेदवारांना आज पोलिसांनी बोलावून चांगलीच तंबी दिली. दोन दिवसांपूर्वी भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दोन सभांमध्ये बंडखोर उमेदवारांनी गोंधळ घातला होता. एका सभेत तर बंडखोर थेट मंचावर चढला, तर दुसरीकडे ताफ्यासमोर मोठ्याने घोषणा देण्यात आल्या. भाजपमध्ये आधीच दोन आमदारांमध्ये संघर्ष सुरू असताना त्यात पुन्हा बंडखोर उमेदवारांची भर पडल्याने भाजपची डोकेदुखी वाढली. किमान यापुढे तरी अशा घटना घडू नये याची काळजी घेण्यासाठी पक्षाकडून पोलिसांना दक्षता घेण्यास सांगण्यात आले. त्यानुसार आज पोलीस अधीक्षकांनी भाजपच्या सर्व बंडखोर उमेदवारांना कार्यालयात बोलावले. यात त्यांना कायदा समजावून सांगण्यात आला. निवडणुकीच्या कोणत्याही कामात व्यत्यय आणू नका, तसे केल्यास कायदेशीर कारवाई करावी लागेल, अशी स्पष्ट तंबी पोलीस विभागाने यावेळी दिली.
काहीच नाही, काल आम्हाला सायंकाळी पोलीस स्टेशनमधून कॉल आला साडेपाच सहाच्या सुमारास आणि त्यांनी म्हटलं की तुम्हाला एस पी साहेबाकडे बोलावण्यात आलेलं आहे. आणि इथं येऊन जर ब बघितलं तर काही विशिष्ट लोकांनाच त्यांनी कॉल केलेला होता. काही मोठ्या प्रबळ पक्षाचे काही इथं उमेदवार दिसलेले नाही. एक पंधरा ते सोळा लोकांना, विशिष्ट लोकांनाच बोलवण्यात आलेलं होतं. त्यांनी काहीच नाही, त्यांनी सूचना केल्या की मोठे जर गावामध्ये नेते येणार तर त्या सभेमध्ये डिस्टर्बन्स झालेलं नाही पाहिजे आणि कायदा व सुव्यवस्थेची योग्य काळजी घ्यायला त्यांनी सांगितलेलं आहे. एक मिनिट.
एस पी साहेबांना तिथे मीटिंगमध्ये मी प्रश्न मांडला की हे मोठे पक्ष आहे, यांना प्रायोरिटी देऊ नका, सर्व समान, सर्वांना कायद्याचं अनुपालन करायला सांगा. त्या दिवशी जो एम एल प्रभागात जे घटना घडली, आम्ही रोडनी सरळ जात होते, आमचे कार्यकर्ते, आमची रॅली, ती रॅली अडवण्यात आली, इथून नका जाऊ, तुम्ही दुसरीकडून जा, असं काही योग्य नाही. आम्ही आमच्या मार्गानं, तुम्हाला माहित आहे, आम्ही आमच्या मार्गानं अपक्ष असो की आम आदमी पार्टी असो, आम्ही आमच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने आम्ही आमचा प्रचार आमचा सुरू आहे. परंतु हे कुठंतरी अडवण्यात आलं, अडवणूक झाली, त्यामुळे ते घटना झालेली आहे. त्याच्यासाठीच त्यांनी सांगितलं की मीटिंग बोलावलं, पण असं काही नाही. आम्ही त्या एस पी साहेबांना मान्य सांगितलं, पक्ष कुठलाही असो, मोठा असो, छोटा असो, परंतु सर्वांना समान वागणूक मिळाली पाहिजे आणि सर्वांसाठी समान न्याय मिळाला पाहिजे.
सर्वांना माहित आहे की आता मनपाच्या इलेक्शनचा जे प्रचार सुरू झालेला आहे त्या दरम्यान काही काही ठिकाणी काही दोन पक्ष समोर येऊन काही घोषणाबाजी करत दिसून येत आहे. तो त्यांना टाळण्यासाठी परवा दिवशी पण एक घटना घडला की काही सभा चालू असताना काही दुसरा पक्ष येऊन काही घोषणाबाजी केलेला आहे, तो ते गैरकानून आहे. तो या माध्यमातून सर्व उमेदवाराला आणि बाकी लोकांना आवाहन करतो की तुम्हाला सर्वांना माहित आहे, काही सभा चालत असताना, काही प्रचार चालत असताना दुसरा पक्ष येऊन त्यांच्या डिस्टर्ब करू नये, काही भडकाचे भाषण करू नये म्हणून त्यासाठी मी काही लोकांना बोलून घेतले की तुम्ही कायदा तोडू नये म्हणून, म्हणजे कायदा हातावर घेऊ नये आणि तुम्ही तुमचा प्रचार करा आणि दुसऱ्या पक्षाला तुम्ही काही डिस्टर्ब करू नये म्हणून असा विनंती करण्यासाठी आज आज बोलून घेतले आणि सर्वांना समजून सांगितलेलं आहे. ते पण मानले की आम्ही कोणीही कायदा तोडणार नाही म्हणून. तो या माध्यमातून सर्वांना विनंती करतो, तुम्ही या कालावधीमध्ये, इलेक्शनच्या कालावधीमध्ये कायदा तोडू नये, या आम्हाला पण सहकार्य करावे.